राम खन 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 शब्द ठोकला. बाग म्हणतोय माझ्या बाहुबलात किती ताकद आहे. जबरदस्त सुरुवातीलाच धाक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न चालू झाला. दरम्यान अविराजची कुस्ती बाजूला. डांगे वस्ताद सूचना करा, माती विचारून घाला. फार पवित्र माती आहे. गावाचं नाव गोरेश्वर, पैलवानांचं नाव खाशाबा जाधव. एकटेच गेले आणि हेल्सिंकी ऑलिम्पिकला भारत देशाला वैयक्तिक क्रीडा प्रकारात कुस्तीमध्ये पहिल्या पहिलं कांस्य पदक मिळवून दिलं. भारताचा तिरंगा उंच उंच गेला, राष्ट्रगान गायलं गेलं. नंबर एक चे पैलवान, नंबर दोन चे पैलवान, आता बॉडी गरम करून मैदानात चला, तुमच्याच कुस्त्या लागणार आहे. चार नंबर आता ते तुम्ही निर्णय घ्यायचा. निखिल पाटील सुपणे काय झालं बाळांनो, आलाय का? आले किती काय पोरं? चला, किती नंबरची कुस्ती आत आली? दोन कुस्त्या, दोन पंच या बाजूला. श्रेयश पाटीलला कब्जा घेतला. पंच संभाजी पाटील असतात, हात वरती करा. जिंकते सतर्क पंच आहेत. जबरदस्त कुस्ती आहे. त्या बाजूला धुळी डावाची पकड, पंच गया. नंबर चार ची कुस्ती सरस्वती ज्वेलर्स ओढ कैलासवासी शंकर तातोबा पाटील यांच्या स्मरणार्थ श्री रामचंद्र शंकर पाटील यांच्या हस्ते कुस्ती लागणार आहे. सचिन मुळीक हात वरती कर. दत्ता डुबल, हा दत्ता डुबल त्याचं नाव आहे आणि गाव त्याचं बेलावडे का बाळा? बेलावड्याचं पोरगा आहे, क्रांती कारखाना कुंडल, बरोबर ना? सुनील मोहिते यांचा पट्टा आहे आणि निखिल पाटील सुपण्याचा आहे. महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत दादा पाटलांचा तो चिरंजीव आहे. प्रशांत पाटलांचा पट्टा आहे आणि सरांचा चिरंजीव. धन्यवाद वस्ताद दिलीपराव पाटील यांच्याकडून सुंदर कुस्ती निवेदन केल्याबद्दल मला शंभर रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद वस्ताद. सनी पाटील आपले शंभर रुपयाचं बक्षीस घेऊन जा बाळा. सनी पाटील आहे पण कुस्ती करावी लागत्या. या बाजूला बराच वेळ झाला. कुंडीरावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता अविराजचा. कब्जा घेतला अविराज चव्हाण. मुंबई पोलीस नथुराम चव्हाण यांचा तो चिरंजीव आहे आणि अण्णासाहेब चव्हाण यांचा पुतण्या आहे. कुस्ती जबरदस्त लाग, जबरदस्त कलाजन, प्रेक्षणीय कलाजन डावावरती श्रेयश पाटील विजय झाला. टाळी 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 करा. या बाजूला प्रेक्षणीय कुस्ती कर.